आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
EDTV न्यूजच्या एका वेगळ्या बातमीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. विशेष करून अशा माणसांचं ज्यांना वयाचं बंधन नाही, ज्यांना गणिताची आवड आहे आणि जे गणित म्हटलं की नाक मुरडतात त्यांचं देखील. प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर नावाचा असा एक मनुष्य प्राणी आहे जो गेल्या 21 वर्षांपासून शिक्षण, सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी गणपती बाप्पांचे देखावे सादर करतो आणि फक्त गणपतीपुरते 10 दिवसच नव्हे तर पुढील महिनाभर हे देखावे भाविकांना पाहण्यासाठी विनामूल्य उपलब्ध असतात. त्यामुळेच ते तर छंदवेडे आहेतच, परंतु त्यांचे चाहते देखील त्यांना भरभरून प्रतिसाद देतात. यावर्षी त्यांनी गणिताची प्रयोगशाळा व जगप्रसिद्ध गणितज्ञ रामानुज यांना स्वप्नात येऊन गणितीय समीकरणे सांगणारी श्री नामगिरी देवीचा देखावा साकारला आहे. त्यामुळेच म्हणालो, वयाचं बंधन नाही, कारण ज्यांना आवडत नाही इथे आल्यानंतर आवड निर्माण होईल आणि ज्यांना गणिताची आवड आहे त्यांना आनंदासोबतच इतर भरपूर माहिती इथे मिळेल. एकंदरीत काय तर ह्या प्रदर्शनामध्ये जगण्याचं गणित सोडवण्यासाठी निश्चितच प्रेरणा मिळेल. चला तर पाहूया काय आहे नेमकं या प्रदर्शनामध्ये प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर यांच्याकडून.
हां, दरवर्षी जे आहे ते आम्ही गणेशोत्सवामध्ये विविध देखावे सादर करतो. तर यावर्षी जी आहे ती गणिताची प्रयोगशाळा सादर केलेली आहे. आता हा जास्त दिवस ठेवण्याचं कारण हे की इथे विद्यार्थी वगैरे येतात शाळेचे आणि जवळपास 35 ते 40 शाळा ज्या आहेत तर त्या याला व्हिजिट देतात आणि गणित हा विषय जो आहे तो विद्यार्थ्यांना अवघड जातो. विद्यार्थ्यांनाच नाही, मोठ्या व्यक्तींनाही अवघड जातो. म्हणून मग गणितातली भीती दूर करणे हा सगळ्यात मोठा या पाठीमागचा उद्देश आहे. इथे जे आहे ते 100पेक्षा जास्त वर्किंग मॉडेल्स आहेत आणि जवळपास 300 म्हणजे गणितातल्या ज्या कन्सेप्ट्स आहेत तर त्या 4 रूपानं मांडलेल्या आहेत. शिवाय जे आहे आपले भारतीय गणितज्ञ आणि पाश्चिमात्य गणितज्ञ या दोघांचेही मूर्तिरूप देखावे आहेत. शिवाय रामानुजन जे आहे, श्रीनिवास रामानुजन म्हणजे आपल्याकडे ज्यांचा गणित दिन साजरा केला जातो 22 डिसेंबर, तर त्यांची जी कुलदेवता आहे नामगिरी देवी, तर तिचाही इथे समोर मूर्तिरूप देखावा सादर केलेला आहे. वेगवेगळे क्षेत्रातले मान्यवर लोक येतात, डॉक्टर्सपासून इंजिनियर्सपासून वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक येऊन राहिले, तज्ज्ञ लोकही येऊन राहिले, शाळांचे शिक्षक येऊन राहिले बरेचसे. त्यानंतर अगदी ओल्ड एजचे लोक जे असतात, म्हणजे आपण असं म्हणतो की त्यांचं शिक्षण संपलेलं आहे त्यांचं, परंतु त्यांनासुद्धा कुतूहल आहे की आपण जीवनामध्ये एखादी गोष्ट शिकलो नाही ती आता इथे नवीन शिकावी आणि म्हणून त्यांच्या आग्रहास्तवसुद्धा बऱ्याच वेळा हे प्रदर्शन जे ते वाढवलं जातं.
शिवाय त्यांच्याबरोबर कोणीतरी त्यांचा छोटा नातू वगैरे त्यांना आणण्याची इच्छा असते की त्याला गणिताची आवड निर्माण व्हावी. माझा मूळ उद्देशच हा आहे की गणिताची भीती दूर होणे प्रत्येकाच्या मनातली, आणि हे देखावा बघितल्यानंतर गणित एक आपल्याला आवडतं, कारण गणित हे फक्त कसं कागदोपत्री असंच आपण शिकलो लहानपणी शिकताना, परंतु गणितसुद्धा खेळातून शिकल्या जाऊ शकतं. अशा पद्धतीनं इथे जे आहे ते मी हे उपकरणं जे आहे ते तयार केलेले आहेत.
मला काही मूल्य आकारता का तुम्ही? प्रवेश मूल्य वगैरे असं काही संकल्पना?
नाही, हा विनामूल्य आहे सर्वांसाठी. दसऱ्यापर्यंत जे आहे तर ते विनामूल्य सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे सर्वांसाठी मोफत खुलं आहे. दरवर्षी जेवढेही आजपर्यंत केले ते सर्व विनामूल्यच ठेवलेले आहेत. आजचं हे 22वं वर्ष आहे आमचं जवळपास. मागच्या वर्षी सायन्स एक्झिबिशन जे केलं होतं त्या सायन्स एक्झिबिशनमध्ये सुद्धा सायंटिस्ट होते, भारतीय सायंटिस्ट आणि पाश्चिमात्य सायंटिस्ट, आणि जवळपास 200पेक्षा जास्त वर्किंग मॉडेल्स होते सायन्समधले.
हे एवढा सर्व कुटाणा तुम्ही कशासाठी करतात? काय वाटतं तुम्हाला?
एक आपली भारतीय संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवणे, दुसरा म्हणजे आपल्याकडे जे आहे ते लोकांमध्ये वाटावं असं एक सांगितलेलं आहे. आणि मला जे विविध क्षेत्रातलं जे माहिती आहे थोडीफार, तर ती माहिती मी लोकांपर्यंत सादर करण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून आता म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर विष्णूचे दशावतार आपल्याला माहिती असतात, पण महादेवाचे सुद्धा 19 अवतार आहेत हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर मग तो उद्देश त्या पाठीमागे होता की ते दाखवल्यानंतर तेही आपल्याला माहिती होईल. आता इथेच तुम्ही बघा की ही मूर्ती बघण्याच्या निमित्तानं की विना विद्यार्थी येईल इथे, आणि तो आल्यानंतर त्याला जर असा एखादा खेळातला प्रयोग दिसला आपल्या सहज, तर तो सहजपणे तो अंगीकारेल आणि त्यामुळे त्याचा त्याचा भविष्यामध्ये उपयोग होईल. कारण गणित हा सर्व याचा पाया आहे, म्हणजे सायन्स असो किंवा इकडे भाषा असो, या सर्वांचा पाया, सर्व ज्ञानाचा पाया गणितच आहे.